सिंधुदुर्गातील प्राथमिक शाळांची किलबिलाट शनिवारी 15 जूनपासून सुरू होते. या जिल्हा परिषदेच्या 1360 प्राथमिक शाळांमध्ये पहिली ते सातवीपर्यंत 51,546 विद्यार्थी दाखल झाले. या सर्वच विद्यार्थ्यांचं स्वागत आणि शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम मिरवणुकीद्वारे होणार आहे. जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमधील हा शाळा प्रवेशाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या स्वागतानं आनंदोत्सवात साजरा व्हावा असं आवाहन प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपत कमळकर यांनी केलंय. जिल्ह्यातील 1360 प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा अशा पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना 29,592 पाठ्यपुस्तक संच आणि सहावी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी 29,132 पाठ्यपुस्तक संच वितरण विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी होणार आहे. राज्यात प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत 2024-25 पासून पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या 15 पाककृती निश्चित करण्यात आल्या. त्यात 3 संचरित आहार पद्धतीनुसार व्हेजिटेबल पुलाव, नाचणी सत्व, अंडा पुलाव, तांदळाची खिचडी अशा पदार्थांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची त्याच त्या खिचडीपासून सुटका होणार असून तब्बल 15 पदार्थांचा आस्वाद घेता येणार असल्याचं स्पष्ट झालंय. शालेय शिक्षण विभागानं याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा 6वा दिवस असून त्यांच्या भेटीसाठी राज्याचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये आलं होतं. या शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर आता मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण स्थगित केलंय. राज्य सरकारला मनोज जरांगे यांनी 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलाय. मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारनं मनोज जरांगे यांच्याकडे आता 1 महिन्याचा वेळ मागितलाय. त्यासाठी राज्य सरकारकडून मंत्री शंभूराज देसाई, राणा जगजित सिंह आणि खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगेंची भेट घेतली. तर 30 जूनच्या आत सर्व गोष्टी रीतसर करून घ्या अशा सूचना मनोज जरांगेंनी दिल्या. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एकला चलोचा नारा दिल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभेसाठी मनसे 250 जागांची तयारी सुरू करणार असल्याची माहिती आहे. आज झालेल्या मनसेच्या अंतर्गत बैठकीमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्याकडे स्वबळाची लढण्याची इच्छा व्यक्त केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नितीन गडकरी यांनी लालकृष्ण अडवाणींची भेट घेतली. भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्लीमध्ये भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची भेट घेतली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी अडवाणींच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली.